भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्यामार्फत भूमपरांडावाशी या भागातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी अनेक गायांचं वाटप झालेलं आहे. त्यापैकीच एक गाई ही चिंचपूर ढगे, तालुका भूम या ठिकाणी देखील आलेली आहे. येथील पूरग्रस्त व ज्यांचं पशुपालक ज्यांचं नुकसान झालं होतं असे अमोल ढगे यांच्या अ, शेतातील ही गाई आहे आणि अमोल ढगे यांना काल ही गाई अ, महेश लांडगे यांच्यामार्फत देण्याले देण्यात आलेली आहे. या ठिकाणी ते देखील आहेत. त्यांना नेमकं याबद्दल काय वाटतंय ते आपण त्यांना विचारू. अमोल, कधी गाय मिळाली आणि गाई तुमच्यापर्यंत कशी पोहोचली होती?
गाई आपल्याला त्यांनी पाच सहा संध्याकाळी आठ वाजता गाडीत भरून दिली. ते आणले परांड्यापर्यंत आणले त्यांच्या गाड्या, तिथनं आपापल्या गाडीत आणल्या.
हं. हं.
पण त्यांनी पाठीमागून खुराकाची पोती, गायाला खाद्य चार पाच दिवस पुरण एवढं ते पाठवून दिले.
हं.
ते आज दुपारपासून येते म्हणले ते बी गाड्या.
आता आपल्या एकूण नेमक्या गाया किती गेलेल्या होत्या आणि आता आपल्याला लोकांच्या मदतीतून किती गाया आलेल्या आहेत आता आपल्या?
लोकांच्या मध्ये आपल्याला तीन गाया आलेल्या आहेत.
हं.
आपल्या आठ आठ गाया गेल्या त्या.
बरं, म्हणजे आणखी पाच गायांचं तुमचं नुकसानच झालेलं आहे, बरोबर आहे?
हा, दादांचा आभार मानित आहे, महेश दादा लांडगे यांचं.
तर अम, बरं. तर खरं तर अ, भोसरीचे आमदार आहेत महेश लांडगे, मात्र तरी देखील त्यांनी अ, पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची गोष्ट केली आहे की येथील जे पशुपालक आहेत ज्यांची अवस्था खरं तर अ, या पुरामुळं वाईट झालेली होती, अशा सर्व शेतकऱ्यांना त्यांनी गायी वितरित करण्याचं काम केलं आहे आणि शेतकऱ्यांनी, पशुपालकांनी देखील त्यांचे याबद्दल आभार मानलेत.